दूध पाजवा दूध. गाढविणीचं दूध लेकराला पोटात येत नाही, सर्दी होत नाही, कफ होत नाही, निमोनिया होत नाही, लेकरांना कौल होत नाहीये. गाढविणीचं दूध पाजवा दूध लेकरांना चांगलं असते, तंदुरुस्त आणि मजबूत असते. हे टायमाला भेटत नसते. गाढविणीचं दूध पाजवा दूध.
लेकराला पोटात लेते, सर्दी, खोकला, ताप, निमोनियामुळे पितात लेकरांना. आणि मोठ्यांना दमा असते, अस्थमा असते ना, त्यांना कफ असते, त्यांना श्वास घ्यायला थोडं तकलीफ असते. ते म्हाताऱ्या माणसांना टोटल माहिती असते हे दूध पिले तर आपल्याला कमी होते म्हणून. आणि कोणी लोक मोठे साहेब येतात ना आपल्यासाठी, ते लिटर दूध पाहिजे म्हणताना त्यांना दहा हजार रुपये लिटरनं आम्ही सात ते आठ गाढवाचं काढून देता. म्हणजे एक गाढवाला पाव लिटरच्या कमीच येणार आहे आपल्या गाढवांना दूध. मग समध्यांना पाहिजे म्हणले तर जरूरत करून त्यांना एक लिटर काढायचं असेल तर सगळे गाढवं जमा करून देतात. म्हणजे असं सारखं तीन दिवस घ्यावं लागते लेकरांना, सारखं तीन दिवस.
हे केवढ्याच असते?
हे पन्नास रुपयाला असते सर, हे पन्नास रुपयाला देता. आणि असे सकाळी तीन दिवस येऊन आपण घरोघरी जाऊन जाग्यावर लेकराला काढून देता. आपण असे हे टाकून याच्यातनं आपल्या छोट्या छोट्या बाळांना टाकून बी पाजवायचं.
ए मोठं जोरात. अरे मा इकडे भांड इकडे.
असं असं लेकराला दुधात टाकायचं, असं असं पाजवायचं. म्हणजे आपण बारक्या कितीही लेकरू छोटा असो, ते कपामुळं गुरगुर करत नाहीत, लेकरांना खोकला होत नाही, त्यातनं पोटातलं उठत नाही, लेकरांना तंदुरुस्ती असते.
लेकराला ब- त्रास होत नाही, लिमून होत नाही लेकरायला.
पण आपल्याला टायमाला हे भेटत नसतं.